नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ छोटासा होणार आहे, पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आज होणार आहे. आज तुम्हाला जे शब्द फळ्यावर दिसत आहेत ते एकदा वाचून बघा, मग तुम्हाला कळेल की जे बिगिनर्स आहेत, जे इंग्रजी वाचन शिकतायत, शिकण्याचा प्रयत्न करतायत, त्या मुलांना असे शब्द वाचताना खूप कन्फ्युजन होतं. जसं आता तुम्ही हे शब्द वाचत असाल तर तुम्ही कशा पद्धतीने वाचत असाल हे तुम्हाला कळत असेल. बघा, हे वाचन तसं खूप सोपं आहे, शॉर्ट व्हिडिओ होणार आहे हा, पण तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर होईल. सी, आता हा शब्द तुम्ही काय वाचलाय लक्षात घ्या. जेव्हा OUR कुठल्याही स्पेलिंगच्या शेवटी असतो, जनरली तुम्ही त्या OURचा उच्चार अर करा. जसं की आता हा OUR बला लागला आहे, सो हा बर होणार आहे. लक्षात आलं? आता हा शब्द तुम्ही काय वाचला? तो काही जणांनी हॅर वाचला असेल, कारण तुम्हाला एला ॲ वाटतं. पण नेहमी लक्षात ठेवा, आरच्या पुढे जर तो ए असेल ना, तर हा आर कंट्रोल ए नेहमी शक्यतो आ वाचा. जसं की हार, हार, बार. आता तुम्हाला कळावं म्हणून मी असं देतो आहे. हार्बर स्पेलिंग जी मराठी आहे, हा जो र आहे तो रफार आहे, पण तुम्हाला समजावं ते वाचन म्हणून मी तसं लिहितो आहे, हार्बर. आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय? आता तुम्हाला कळलं असेल, येस, हा OUR ल ला लागला आहे. सो एवढं तुमचं वाचून झालं आहे लर. पण आता हा काय वाचताय? तुमच्यातले बऱ्याच जणांना वाटतं की ओ म्हणजे ओ वाचायचा असतो किंवा अ वाचायचा असतो, पण ओचा अजून एक आवाज असतो, तो म्हणजे अ, क, क, लार. सिम्पल. आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय? हा OUR कोणाला लागला आहे? व्ही. व्ही म्हणजे व. सो हा तुमचा झाला वर. आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? पुन्हा तुम्ही कदाचित तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी फॅवर वाचला असेल, फॅवर. हा जो ए आहे ना, जसा ॲ आवाज असतो तसाच त्याचा ए सुद्धा आवाज असतो, long sound, favour, favour. Okay. आता इथे आता तुम्हाला कळलं हा अर शब्द बला लागला आहे, सो हा बर आहे तुम्हाला माहिती आहे. पण आता हा काय? सो आता तुम्हाला ह्या कन्सेप्टवरून हे कळलं असेल. Very good. Labour. Labour म्हणजे काय तर मजूर, तुम्हाला माहिती आहे. आता इथे थोडी गंमत आहे. मला माहिती आहे तुम्ही म्हटलं असेल सर आम्ही आता वाचतो, आम्हाला येत आहे. आणि तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी शब्द काय वाचला असेल? ह ला ओ लागला हॉ, आणि हा न ला अर नर, हॉनर. पण इथे ना ह्या स्पेलिंगमध्ये हा जो एच आहे तो सायलेंट आहे आणि हा शब्द वाचतो आपण ऑनर. काय वाचतो? ऑनर. ओके. सो खूप कमी शब्द असे आहेत ज्यांच्या सुरुवातीला एच आहे आणि तो सायलेंट आहे. त्यातला हा एक शब्द आहे. ऑनर म्हणजे काय? ऑनर तर आदर. ओके, ऑनर, आदर. पुढचा शब्द आता इथे OUR मला लागलाय, सो हा तुम्ही मर वाचलाय. आता हा शब्द काय वाचताय? Yes, glamour.
आता इथे जसा एचा उच्चार आपण ए केला, इथे मात्र आपण ॲ करतोय. ग्लॅमर. I hope हा शब्द तुम्ही एक्झॅक्टली परफेक्ट वाचणार, कारण तुम्हाला AR मी आत्ता इथे सांगितलं आहे आणि OUR तुम्हाला कळलं आहे. Very good. Parlour, parlour, simple, very good. हा मर शब्द आहे आणि हा काय आहे? यूला आपण काय म्हणतो? एक म्हणजे अ वाचतो, सो तुमच्यातल्या काही जणांनी हमर वाचला असेल, आणि यूचा एक दुसरा एक आवाज आहे लॉंग साऊंड म्हणजे hue, you, so humour. Okay, humour. आता याच कन्सेप्टवरून तुम्हाला हा शब्द इझिली वाचता येईल. हा शब्द तुम्ही काय वाचणार? Very good. हा ट्यू आणि हा मर, ट्यूमर. आता तसाच शब्द हाही आहे. हा शब्द तुम्ही काय वाचताय? तुम्ही म्हणणार सोपा आहे सर, हा मर आणि हा र्यू, र्युमर. पण जनरली काय असतं, रच्या पुढे जर तुम्हाला यू म्हणायचं असेल ना, तर इंग्रज लोक जनरली र्यू आवाज काढत नाही, रू. सो रूमर, रुमर. लक्षात आलं? आता इकडचं थोडंसं अवघड म्हणणार नाही, थोडंसं मोठे शब्द आहेत, थोडेसे क्रिटिकल आहेत, बघूया. हा शब्द तर सोपा आहे. Yes, very good. वेपार, वेपार. आता हा शब्द कसा वाचताय थोडासा विचार करून वाचा. येस, आता इथे थोडंसं काय झालंय, हा आयमध्ये आलाय, सो तुम्ही ह्याला तर से वाचलं असेल, पण इथे थोडंसं वाचताना सेवर असं वाचता येईल का? नाही. तर हा शब्द तुम्हाला वला आय लागला, सेवियर, आणि हा अर, सेवियर, सेवियर. आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? Very good, Spender, Spain आणि हा डार, स्पेंडर. आता हा शब्द तुम्हाला स्पेलिंगच्या शेवटी हा अर दिसतोय, सो तुम्हाला हा बर वाचून झालाय, पण आता इथे काय वाचताय तुम्ही? तर आता एक लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे GH नेहमी काय असतो? सायलेंट असतो, आणि GHच्या अगोदर EIला नेहमी आपण ए वाचतो. सो हा शब्द तुम्ही कसा वाचणार? ने बर, नेबर. आणि शेवटचा शब्द आहे येस, रिगर. रिगर म्हणजे खूप परिश्रमाने, रिगर. सो I hope आजचा हा व्हिडिओ खूप छोटा होता, पण तुम्हाला बरंच काही सांगून जाणारा होता. तुम्हाला हे शब्द इझिली वाचता आले असतील अशी मी अपेक्षा करतो आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.